नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my YouTube channel Pallavi's beauty. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नमस्कार, माझं नाव आहे पल्लवी. मी खूप सारे makeup videos, hairstyle videos, skin care videos आणि मेकअप हॅक्सचे व्हिडिओज घेऊन येत असते. तुम्हाला जर यापैकी कुठल्याही टॉपिकमध्ये इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज मी इथे तुम्हाला सांगणार आहे अँटी एजिंग massage teqnic कशी करायची आहे ते, आणि डेली आपला face massage कसा करायचा आहे, आणि face massage केल्यामुळे आपल्या फेसवरती काय फायदे होतात. तर face massage केल्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं आणि ब्लड सर्क्युलेशन चांगलं झाल्यामुळे आपल्या फेसवरती फेअरनेस आपल्याला दिसून येतो. आपल्या फेसवरती जे अंडर आय सर्कल्स आहेत, जे रिंकल्स आहेत, पिगमेंटेशन आहे ते कमी व्हायला मदत होते. आपल्या फेसवरती फाईन लाईन्स असतात त्या कमी व्हायला मदत होते. त्यामुळे आपण डेली face massage करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला डेली मसाज करणं पॉसिबल नसेल तर तुम्ही कमीत कमी आठवड्यातून तीन वेळा तरी face massage करायला पाहिजे. आणि हा face massage कसा करायचा आहे ते तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पुढे बघतालच. तुम्ही हा मसाज सकाळी उठल्यावरही करू शकता किंवा आंघोळीला जायच्या आधी करू शकता किंवा रात्री झोपतानाही हा मसाज करू शकता. ड्राय स्किन वाल्यांनी रात्रीच face massage केलेला चांगला, कारण त्यांची ऑलरेडी ड्राय स्किन असते. त्यांच्या स्किनवर जर असंच मसाज केल्यानंतर जे ऑइल राहतं त्यामुळे सकाळी उठल्यानंतर त्यांचा जो फेसवरचा ड्रायनेस आहे तो कमी होतो आणि त्यांची स्किन चांगली ग्लो करायला लागते. पण ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी शक्यतो रात्री हा face massage करू नका, कारण हे जर ऑइल त्यांच्या फेसवरती तसंच ठेवलं तर ऑलरेडी त्यांच्या स्किनमधून ऑइल सिक्रेशन होत असतं. त्यामुळे ऑइली स्किनवाल्यांसाठी रात्रीचा मसाज करणं हा योग्य नाही. ऑइली स्किनवाल्यांनी कुठलं तेल वापरायचं किंवा काय वापरायचं, ड्राय स्किनवाल्यांनी कुठलं तेल वापरायचं किंवा कॉम्बिनेशन स्किनवाल्यांनी काय वापरायचं ते मी इथे तुम्हाला सांगणारच आहे आणि तेच ऑइल तुम्ही इथे वापरायचं आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे मी ग्रेप सीड ऑइल घेतलेलं आहे. हे आपल्याला पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. पूर्ण फेसला, मानेला, गळ्याला चांगलं अप्लाय करून घ्यायचं आहे. आपल्याला फार प्रेशर देऊन मसाज करायची नाही, पॉइंट टू पॉइंट मसाज करायची आहे इथे.
फोरहेडवर जे रिंकल्स येतात त्यासाठी आपण आधी इथे मसाज करणार आहोत. या ॲब्रोजच्या मिडल पासून ते ॲब्रोजच्या एंड पर्यंत आपल्याला या पद्धतीने मसाज करून घ्यायचा आहे दोन फिंगरने. हा मसाज आपल्याला इथे पाच वेळा करायचा आहे. या दोन बोटाने त्यानंतर फोरहेडच्या मधल्या भागापासून ते ॲब्रोजच्या एंड पर्यंत आपल्याला मसाज करून घ्यायचा आहे. हा पण आपल्याला पाच वेळा मसाज करायचा आहे. असतात इथून घेतल्यानंतर इथे आपल्याला थोडंसं प्रेस करायचं आहे लाईटली. त्यानंतर याच बोटांनी फोरहेडच्या वरच्या दिशेने अशा पद्धतीने वन बाय वन आपल्याला मसाज करायचा आहे. हाही आपल्याला पाच वेळाच करायचा आहे. आणि अशा मुठी करून आपल्याला इथून मधून सुरुवात करायची आहे ते इथे ॲब्रोजच्या एंड पर्यंत. हा मसाज पण आपल्याला पाच वेळाच करायचा आहे. या मसाजमुळे जे आपल्या कपाळावरती रिंकल्स असतात ते कमी व्हायला मदत होते. आता आपल्या डोळ्याखाली जो पफिनेस असतो, अंडर आय सर्कल्स असतात किंवा रिंकल्स असतात, त्यासाठी हा मसाज आहे. आपली जे जो रिंग फिंगर असतो, आपण ज्यामध्ये रिंग घालतो त्या फिंगरने आपण हा मसाज करणार आहोत. हा मसाज अगदी आपल्याला लाईटली करायचा आहे, कारण त्यामुळेच आपण हे बोट निवडलेलं आहे रिंग फिंगर, कारण त्याच्यामुळे आपल्याला इथे जास्त प्रेशर पडत नाही. तर आपल्याला हा इथून सुरुवात करायचा आहे, डोळ्याच्या आतल्या भागापासून ते ॲब्रोजच्या एंडपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला हा हलक्या हाताने मसाज करायचा आहे. हा मसाज पण आपल्याला पाच वेळाच करायचा आहे. त्यानंतर त्याच फिंगरने आतल्या भागापासून ते ॲब्रोजच्या एंडपर्यंत असा आपल्याला इथे मसाज करून घ्यायचा आहे. आता आपल्याला डोळ्याला क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज मसाज करायचा आहे. इथे पण आपण हेच फिंगर यूज करणार आहोत.
आधी क्लॉकवाईज करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरून अँटी क्लॉकवाईज करायचं आहे. हे पण पाच वेळाच करायचं आहे. आता आपण इथे गालाचा मसाज करणार आहोत. एजनुसार गाल आपले खाली यायला लागतात, आपली स्किन लूज होते, तर आपली स्किन टाईट होण्यासाठी आपल्याला मसाज करणं खूप गरजेचं आहे. तर गालासाठी कसा मसाज करायचा आहे ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. आता अर्थातच गाल खाली ओघळतात, तर आपल्याला मसाज हा वरच्या साईडने गरजे करणं गरजेचं आहे. तर आपण इथे हनुवटीपासून वरच्या दिशेने असं प्रेस करणार आहोत आणि इथे थोडंसं प्रेशर देणार आहोत हलकसं. असं सेम आपल्याला इथे पाच वेळा मसाज करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे डाव्या साईडने असं लिफ्ट करायचं आहे, ते वरच्या दिशेने, हात न उचलता. हे पण सेम फाईव्ह टाइम्स करायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला राईट साईडने पण करून घ्यायचं आहे आणि थोडासा इथे आपल्याला शेवटी प्रेस करायचा आहे. त्यानंतर आपल्या हाताचा जो हा पोर्शन आहे तो आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि वरच्या दिशेने लिफ्ट करायचा आहे. हे पण आपल्याला फाईव्ह टाइम्स करायचं आहे. आता अंगठा आपला इथे कानाजवळ ठेवायचा आणि हा आपला तळवा जो आहे तो वरच्या दिशेने असा लिफ्ट करायचा. वन टू थ्री फोर आणि फाईव्ह. सेम इकडच्या साईडने तसंच करायचं. आता पुढची जी स्टेप आहे, मधल्या बोटाने हा अंगठा आपला कानाच्या इथे प्रेस करायचा आहे आणि या नाकाजवळून आपल्याला इथे फोरहेड पर्यंत प्रेस करायचा आहे. Two three four and five. हे पण फाईव्ह टाइम्स आपल्याला करायचं आहे. आता आपण इथे नोजसाठी मसाज करणार आहोत. आपला अंगठा इथे ठेवायचा आहे हनुवटी खाली आणि दोन बोटांनी या पद्धतीने प्रेस करायचा आहे. आता इथे हनुवटी आणि अपर लिपसाठी सुद्धा मसाज आहे. बऱ्याच वेळा इथे सुद्धा आपल्या सुरकुत्या पडतात आणि इथे पण लाफिंग लाईन्स येतात, तर त्यासाठी हा मसाज आहे. या दोन बोटांनी इथे चीन पासून ते अपर लिप्स पर्यंत मसाज करायचा आहे. तेही फाईव्ह टाइम्स करायचं आहे. आणि त्यानंतरून ही जी जॉ लाईन आहे त्यासाठी सुद्धा आपण इथे मसाज करणार आहोत. हे जे दोन फिंगर आहेत दोन्ही हाताचे, ते अशा पद्धतीने घ्यायचे आहेत इथे. त्यानंतर आपण इथे डबल चिन साठी मसाज करणार आहोत. हा हा वाला भाग झाले, हा वाला पार्ट झालेला आहे. आता आपण मुठी करणार आहोत आणि त्याच पद्धतीने सेम मसाज करणार आहोत. आता पुढची जी स्टेप आहे ती गळ्याच्या इथे आपले दोन हात ठेवायचे आहेत आणि कानापर्यंत या पद्धतीने आपल्याला घेऊन जायचं आहे.
आपल्याला इथे जसं गालाला सांगितलं होतं तसं आपल्याला इथे मानेला करायचं आहे. वन बाय वन सगळ्या बाजूने करायचं आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण चेहरा कव्हर केलेला आहे. Step by step massage इथे कशी करायची आहे ते मी सांगितलेलं आहे. या मसाजमुळे under eye circle, pigmentation, wrinkles कमी व्हायला मदत होते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि कुठल्या स्किनसाठी कुठला ऑइल वापरायचा आहे ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगितलेलं आहे, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की जाऊन बघा कुठलं ऑइल आहे ते. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये.